अभिजात मराठी भाषा गौरव दिनानिमित्त वेध मराठी मनाचा या चॅनलने एक मालिका सुरू केली आहे, ज्यातून आपण आपल्या मराठीविषयी वेगवेगळी माहिती जाणून घेत आहोत. आजच्या भागात आज आपण अभिजात मराठी भाषेचा प्रवास जाणून घेणार आहोत. आपली मराठी भाषा साधारण दोन हजार वर्ष जुनी आहे हे आपण सर्वच जाणतो, पण ही मराठी भाषा काळानुसार कशी बदलत गेली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. कालानुक्रमे मराठीच्या उगमापासून ते ते सध्याच्या मराठीच्या स्वरूपात अनेक बदल झालेले दिसतात. या बदलाचे एक कारण म्हणजे मराठी मातीत राज्य केलेल्या निरनिराळ्या सत्ता. त्यापैकी बाराशे पन्नास ते तेराशे पन्नास या काळातील यादवी सत्ता, सोळाशे ते सतराशे या काळातील शिवरायांची स्वराज्य, सतराशे ते अठराशे अठरा दरम्यान पेशवाईची सत्ता आणि अठराशे अठरा पासून इंग्रजी सत्ता. यामुळे प्रत्येक काळात मराठी भाषेवर याचे परिणाम दिसून येतात. काळाप्रमाणे स्थळानुसार मराठी भाषा बदलत गेली. त्यातूनच मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे पोट प्रकार पडत गेले. सुरुवात करूया शिवरायांच्या काळापासून. शिवछत्रपतींच्या काळात फारसी भाषेचा प्रभाव मराठीत झालेला दिसून येतो. त्या काळात राजकीय पत्रव्यवहार, बखरी लिहिण्यासाठी मराठीचा वापर केलेला दिसून येतो. या पत्राचा समावेश मराठी रुमाल किंवा पेशवे दफ्तर यासारख्या संग्रहात करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रात मराठी भाषेच्या बदललेल्या शैली दिसून येतात. तसेच यावरून तत्कालीन सामाजिक, राजकीय, धार्मिक परिस्थितीचा प्रभाव आपल्या भाषेवरती झालेला आपल्याला दिसतो. त्यानंतर पेशवे काळात मराठीच्या भाषेवर संस्कृतचे वर्चस्व प्रस्थापित झालेले दिसते. या कालखंडात संस्कृत काव्याचे अनुकरण करणारी पंडिती कविता लिहिल्या गेल्या. यातील कथाभाग, अलंकारिकता, अभिजात भाषावैभव या विशेषणांमुळे पंडित कवितेने मराठीला समृद्ध केलं. उदाहरणार्थ रघुनाथ पंडित यांनी रामदास वर्णन, गजेंद्र मोक्ष, दमयंती स्वयंवर अशी अजरामर काव्य लिहिली. यानंतरच्या काळात लोकजीवनाशी, लोकसाहित्याशी, लोककलांशी जवळीक साधणारी शाहिरी कविता आकाराला आली. भक्तीपासून ते शृंगारापर्यंतचे अनेक अनुभव खास मराठमोळ्या शैलीत साकार करणाऱ्या शाहिरांच्या कविता हे मराठी कवितेचे एक भूषण आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे पोवाडा हा प्रकार होय. पेशव्यांनंतर महाराष्ट्रावर किंबहुना भारतावर इंग्रजांनी राज्य केलं. याचाही परिणाम मराठी भाषेवर झालेला पाहायला मिळतो. इंग्रजांनी महाराष्ट्रात आपली सत्ता स्थापन केली, त्यामुळे इंग्रजी साहित्याच्या प्रभावामुळे मराठीत निबंध, कादंबरी, लघुकथा, शोकात्मिका असे अनेक नवीन साहित्य प्रकार मराठीतून लिहिले जाऊ लागले. केशवसुत या आधुनिक कवितेचे प्रवर्तक होते. आधुनिक कवितांमध्ये कवींच्या व्यक्तिमत्वाच्या, त्यांच्या भावनांचा आविष्कार दिसून येतो. कवीचे भोवतालच्या जीवनाशी असलेले संबंधही महत्त्वाचे ठरत असल्याने सामाजिक जाणीवेने मराठी कवितेला नवे वळण देण्याचे कार्य मढेरकरांनी कवितेतून एकोणीसशे चाळीस ते पंचेचाळीसच्या काळात केले.
Marathi भाषेतील पद्य साहित्य आणि गद्य साहित्य हे भाषेला शास्त्रशुद्ध व्याकरणामुळे साकार झाले. आधुनिक काळातील महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांच्या आसूड हा ग्रंथ इंग्रजांच्या काळातील नवीन बदल दाखवतो. यामध्ये इंग्रजी सत्तेमुळे शेतकऱ्यांचे झालेले हाल, नवीन जीवनशैली रेखाटली आहे. तदनंतर वि वा शिरवाडकर, प्र की अत्रे, पु ल देशपांडे, चि वा जोशी, कुसुमाग्रज, ग दी माडगुळकर, वि स खांडेकर, न सी फडके यांच्यासारख्या साहित्यिकांनी मराठीत आपल्या साहित्याची भर घालून मराठी भाषा मराठी मनांमधून जागृत ठेवली. आज सामाजिक शास्त्रे, तत्वज्ञान, चित्रकला, साहित्य, संगीत, नाटक यांसारख्या कलांची समीक्षा विचार मराठीत मूळ धरू लागले आहेत. तर एकीकडे इंग्रजीच्या वाढत्या वापरामुळे मूळ मराठी भाषा बदलत आहे. दैनंदिन बोलीभाषेतून मराठीचे संवर्धन करणे, मराठीचे सौंदर्य, खानदानीपणा टिकवून ठेवणे प्रत्येक मराठी भाषिकाचे कर्तव्य आहे. तुम्ही आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी काय करू शकता ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.